सर्वात प्रथम कीर्तीज किचनला सबस्क्राईब केले आहे, त्याचबरोबर व्हिडिओजला देखील लाईक करत आहात, त्यामुळे सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. आजच्या रेसिपीसाठी मी इथे दोन छोटे गाजर घेतले आहेत आणि साल काढतो अशा सालरने याचे छान असे पातळ स्लाईस करून घेतलेत. काकडीचेही असेच पातळ स्लाईस करून घेते. जर तुम्हाला स्लाईस करायचे नसतील तर छोटे तुकडे करून घ्या. नेहमीचेच सॅलड किंवा कोशिंबीर खायची नसेल तर या पद्धतीने सॅलड एकदा नक्की करून बघा. अतिशय चवीला छान लागते आणि अगदी पटकनही तयार होतं. काकडी, गाजर, त्याचबरोबर एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो घेतला होता, याच्या बिया काढून मग वापरायचा. जर तुम्ही कांदा खात नसाल तर कांदा नाही घातला तरीसुद्धा चालेल, तरी पण याची चव अतिशय छान लागते. यामध्ये अर्धी वाटी उकडलेले कॉर्न, पाव वाटी खारे शेंगदाणे, पाव चमचा जिरे पावडर, मिरे पावडर, लाल मिरची पावडर, काळं मीठ आणि चवीपुरतं साधं मीठ. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. सगळ्यात शेवटी दोन चमचे लिंबाचा रस घालून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तयार झालं आहे चमचमीत असं सॅलड. अशाच साध्या सोप्या रेसिपीजसाठी कीर्तीज किचनला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.